नमस्कार प्रेक्षक हो, JUNNAR TIMESमध्ये सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा दिवस खूपच जरा रंजक आणि थोडासा आश्चर्यचकित करणारा होता. सकाळी आपल्या जुन्नरचे विद्यमान आमदार साहेब शरद सोनवणे यांनी NHAI म्हणजे नॅशनल हायवे अथॉरिटीची काही अधिकारी, जी टेक्निशियन टीम आहे, त्यांना जुन्नर तालुक्यामध्ये बोलवलं होतं. तर त्याचं कारण म्हणजे काल जो भयानक असा अपघात घडला, 9 जणांचा मृत्यू झाला. हे असे अपघात वारंवार होऊ नये आणि तुम्हाला सर्वांना माहिती असेल, हा जो कल्याणनगर महामार्ग आहे हा मृत्यूचा सापळा झालेला आहे. शेकडो लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. तर शरद सोनवणेंनी स्वतः प्रत्येक स्पॉटला ज्या ठिकाणी अपघात सातत्याने घडलेले आहेत त्या ठिकाणी या अधिकाऱ्यांना घेऊन गेले, या अधिकाऱ्यांना समजावून सांगितलं, या ठिकाणी वारंवार अपघात घडतात, या ठिकाणी दुभाजक असणं गरजेचं आहे, कारण की चुकीच्या पद्धतीचं म्हणजे गाड्या ओव्हरटेक करणं झालं असेल, लेन कटिंग असणं झालं किंवा अचानक वळणं आहेत, त्यामुळं अपघाताचं प्रमाण हे वाढलेलं होतं. तर सगळं काही गोष्टी झाले, अधिकाऱ्यांना आमदार शरद सोनवणेंनी व्यवस्थित समजावून सांगितलं, अधिकाऱ्यांनी देखील त्याची योग्य पद्धतीने सर्वेक्षण केलं आणि अधिकारी निघून गेले. त्यानंतर आम्ही म्हणजे आपले विघ्नहर टाइमचे पत्रकार सुरेश वाणी, मी स्वतः आणि सचिन जाधव आणि एक सुरेश वाणी यांचा एक सहकारी आहे, आम्ही चौघं असं निघालो होतो बनकर फाट्याच्या दिशेने. सगळं झालं तर तेवढ्याचा फोन आला की शरद सोनवणे आपले आमदार आहे, त्यांचा निरोप पोहोचवण्यात आला की हा जो काम चालू आहे असं असताना देखील टोल वसुली, त्यामुळं ते टोल नाका बंद करणार आहे. ही माहिती आम्हाला जेव्हा समजली तेव्हा आम्ही आपलं सॉरी डोंबरवाडी टोल नाक्याजवळ थांबलो. त्या ठिकाणी सुरेश वाणी सर व्हिडिओ तयार करत होते, त्यामध्ये माहिती देत होते की थोड्याच वेळामध्ये जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे येणार आहेत आणि टोल नाका हा बंद करणार आहे. मी देखील व्हिडिओ तयार करत होतो की थोड्या वेळामध्ये शरददादा सोनवणे जे आपले आमदार आहेत ते या ठिकाणी येऊन टोल नाका हा बंद करणार आहेत. तर साहजिकच आहे, हे सगळं व्हिडिओ छायाचित्रीकरण आम्ही तिथं बोलत असल्यामुळं तिथले जे कर्मचारी आहेत ते आमच्याकडे पाहायला लागले, काही जमा झाले. पण जेव्हा आम्ही तो व्हिडिओ का आमचा जो आहे तो बंद केला आणि आम्ही तिथंच टोल नाक्याजवळ उभं होतो आमदार शरद सोनवणे यांची वाट पाहत. त्यावेळी काही टोलचे कर्मचारी 2-3 मुलं आहेत त्या ठिकाणी ती आमच्याजवळ आली आणि त्यामध्ये एक महिला आली.
तर ती महिला आल्याच्या नंतर त्या म्हणायला लागल्या, आता आम्ही काय त्यांना ओळखत नव्हतो, पण बहुतेक ते तिथले कर्मचारी आहेत असं थोडासा अंदाज आला होता. तर ते म्हणायला लागले की काय आहे, तर म्हटलो की असं असं आहे की आमदार सोनवणे या ठिकाणी येत आहेत टोलनाका बंद करण्यासाठी, अशी आम्हाला इन्फॉर्मेशन मिळालेली आहे, त्यामुळं आम्ही इथं या ठिकाणी थांबलेलो आहे. तर ती जी महिला आहे त्या महिला म्हणायला लागल्या, टोलनाका कसं काय बंद करणार, आमचा रोजगाराचं काय, टोलनाका तर असं बंद कसं काय करू शकतात ते, आम्हाला काय माहिती नाही, आम्ही काय करायचं. तर आणि म्हणजे बोलण्याची जी टोनिंग आहे, जी पद्धत आहे, ती थोडीशी जरा ॲरोगंट होती खरं सांगायचं तर. तर आम्ही त्या महिलेला समजून सांगितलं का मॅडम काय विषय आहे, ते सोनवणे आणि ते जे मॅनेजमेंट आहे, आमदार आणि मॅनेजमेंट ते पाहतील, त्यांचा काय विषय तुम्ही त्यांच्या पुढं मांडा, ठीक आहे. पण तुम्ही नेहमीच काय करता की आमची बाजू दाखवत नाही टोल कर्मचाऱ्यांची वगैरे. म्हटलं तुम्हाला काय बोलायचं आहे ना तर हा माईक देतो तुमच्या हातामध्ये, तुम्ही ते बोला. तर ठीक आहे, नाही नाही मी आता काय बोलणार नाही, आमदार आल्याच्या नंतर मग मी बोलेल असं त्या आम्हाला म्हणाल्या. मग ठीक आहे म्हटलो. आता त्याच्यामध्ये अनेक तिथं मुलं होती, त्यांची बी काय कुजबूज चालू होती, आमचं याचं काय, पोटपाण्याचं काय, टोल नाका बंद करणार, असं कसं करणार. ठीक आहे, आम्ही काय त्याकडे लक्ष दिलं नाही. तितक्यात आमदार शरददादा आले आणि अधिकाऱ्यांशी बोलत होते आणि सगळं तिथल्या मॅनेजर यांना पण बोलवलं. मॅनेजरांनी तिथं ऑन कॅमेरा सांगितलं की या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू आहे आणि टोल घेणं चुकीचं आहे असं ते स्वतः कबूल केलं त्यांनी. आणि म्हटले मला फक्त 2 दिवसाचा तुम्ही मला अवधी द्या, 2 दिवसात मी माझं जे काय आहे रिपोर्ट ते माझ्या कंपनीला नगरला जाऊन कळवतो आणि मग 2 दिवसानंतर ते काय आहे तो निर्णय घेतो. फक्त 2 दिवसाचा अवधी त्यांनी आमदार सोनवणेकडे मागून घेतला आणि ते एकदम नम्रतेपूर्ण दोघांची बी बातचीत चालू होती. आणि आमदार सोनवणे देखील म्हणाले की ठीक आहे, 2 दिवसाचा अवधी घ्या, परंतु 2 दिवसानंतर हा टोल नाका काय तुम्ही चालू करू नका, कारण की मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वाहतूक कोंडी होते, एकच लेन चालू आहे आणि तुम्ही असा टोल घेऊ शकत नाही. तर तेवढ्यात काय झालं का ते जी ती अगोदर जी महिला होती तर ती समोर आली, आल्याच्या नंतर ती पाहत होती आणि तिथंच तिचे जे काही तरुण होते तिथं आसपास ते व्हिडिओ काढत होते. आणि म्हणजे शरद सोनवणे आमदार आणि ते काहीतरी चाललंय त्यांचं बोलणं, ते व्हिडिओ काढ, पण ठीक आहे, व्हिडिओ काढणं काही गुन्हा वगैरे नाही आहे, काढत होते. तर त्याच्यामध्ये काय झालं का माझ्या शेजारीच व्हिडिओ काढत असलेले सुरेश वाणी ते त्यांना म्हणाले, हा मगाशी तुम्ही म्हणले आमच्या रोज रोज रोटीचं काय ते बोला, मगाशी तुम्ही बोलणार. पण ती महिला बोलायला लागली, नाही नाही आम्हाला काय घेणं देणं नाही, मला वाटलं की ते वेगळा विषय आहे आणि मी काय रोजगाराचं काय हे नाही, ते कंपनी आणि आमदार ते पाहून घेतील. म्हणजे ती महिला अगोदर आमच्यापाशी आली, आमच्यावर पण तसे आरोप केले का तुम्ही एकतर्फे, आमचं पण दाखवा आणि आमच्या रोजीरोटीचं काय. आणि त्यामुळं ती बोलावं काहीतरी म्हणून सुरेश वाणी पत्रकार आहेत ते बोलले होते. तर ते त्या महिलेने म्हणले नाही, मी असं बोललेच नाही, आम्हाला काही घेणंच नाही. मग यातून काय आलं की आमदार शरददादा होते, त्यांना असं वाटलं की हे जे वाणी आहेत हे त्यांना थोडंसं हे करतात, उचकवतात किंवा अगोदरच डबल चालतात किंवा त्यांना वेगळ्या पद्धतीने हे हँडल करू पाहतात, असा समज झाला. आणि ते ज्या महिलेचं बोलणं होतं ते एकदम म्हणजे आता समोर आमदार आहेत, आता आपले बॉस आहेत तिथं, ते मॅनेजर म्हणजे यांचे बॉसच आहेत ना, ते त्यांचं त्यांच्यामध्ये चालली चर्चा, ते यांनी काय मध्ये काही बोलायची कारण नव्हतं. बरं, बोलणं जरी असलं तरी पण ते व्यवस्थित असलं पाहिजे किंवा थोडंसं व्यवहार ज्ञान किंवा जे अक्कल हुशारी जी म्हणतो आपण त्याला, ती असली पाहिजे होती. ती सोडली आणि ते परत म्हणायला लागले की आमच्या रोजगाराचं काय ना असं काय तसं काय. तर ते शरद सोनवणे आमदार साहेब म्हटले की बुवा याच्यामध्ये लोकांचे जीव चाललेले आहे आणि तुम्हाला असं पडतं, तुमचा तो प्रश्न मॅनेजमेंटशी आहे. आणि सुरेश वाणी यांनी त्या महिलेला आठवण करून दिली रोजगाराची काय, तर ते सगळं राहिलं बाजूला. आणि आमदार शरददादांचा पारा इतका चढला, तीव्र झाला की त्यांना वाटलं का वाणीच काहीतरी उलटे पलटं काम म्हणजे डबल चालतायत की काय, आणि ते बोलायला लागले का तुम्ही डबल चालता किंवा तुम्ही चुकीचं वागता किंवा काही संतापाच्या रागाच्या भरामध्ये त्यांच्याकडून गेले. त्यांच्या भावना काही चुकीच्या नव्हत्या, कारण की हे जे टोल कर्मचारी आहे ते खरं म्हणजे तर ती जी महिला होती ना, तर ते महिलेचा एकदम इतका आरोगंट स्वभाव आहे, म्हणजे ती बोलत होती ना अगोदर की जसं काय आम्हाला वाटत होतं का आता आम्हालाच ती काय दमदाटी करते का काय, असं आम्हाला क्षणभर वाटलं होतं. आणि ठीक आहे, समोर माणसं आहेत, आपले बॉस बोलते, चर्चा करतात, तरी देखील ती वेगळ्याच टोनमध्ये सगळं पाहणं किंवा ते रेकॉर्डिंग करणं, जसं काही समोर चोर उभे आहेत की काय. ते म्हणजे ती महिला नव्हती घरी, ते एक मुलगा होता तो करत होता. तर ते घडला प्रकार चुकीचा होता, पण तो गैरसमजातून घडला का आमदार सोनवणेंना असं वाटलं की सुरेश वाणी पत्रकारच की काय यांना असं बोलायला लावतात, भाग पाडतात की काय. आणि ते जे काही 2 दिवसापासून ज्या घटना घडल्या होत्या, लोक मयत झाली होती आणि आमदार शरद सोनवणेंनी ते स्वतः पाहिलं होतं आणि त्यामुळे ते रागाची एक मनातली जी संताप होता त्यांचा, तो संताप तो प्रचंड प्रमाणात बाहेर आला. तरी मी त्यांना दादा शांत व्हा, पण ते काय मूडमध्ये नव्हते, एकदम आलं त्यांच्या बाहेरमध्ये जे बोलायचं, जे जे काय सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या भावना आहेत तेच त्यांनी त्या आत्मीयतेने मांडल्या होत्या. पण याच्यामध्ये काय झालं का, पत्रकार सुरेश वाणी यांची कोणतीही चूक नसताना विनाकारण त्यांना ते फेस करावं लागलं आणि जनतेमध्ये पण असा संदेश चुकीत जाऊ शकतो की पत्रकारच काय भांडं लावतात की काय, का कळी लावतात की काय, किंवा त्या डबल चालतात की काय. तर प्रेक्षकांना मी विनंती करतो की असं काही नव्हतं, मी त्या ठिकाणी स्वतः होतो. ती महिला अगोदर अशी बोलली, ती आम्हालाच टार्गेट केल्यासारखी बोलत होती, एकतर्फी बाजू दाखवू नका ना, असं नका, तसं नका, आणि आमच्या रोजगाराचं काय, मग रोजगार आम्हाला कोण देणार वगैरे वगैरे. आणि आम्ही म्हटलो तिला का, तर ती कॅमेरासमोर बोलायला आणि तिने नकार दिला. आणि जेव्हा वेळ आली त्यावेळी मी म्हटलेच नाही असं बोलले. त्यामुळं तो विनाकारणचा जो गैरसमज आहे तो निर्माण झाला आणि जरा थोडंसं चुकीचंच घडलं. म्हणजे शरद दादांनी तर असं वागायला नव्हतं पाहिजे. पण ते काय आता तो सगळा स्ट्रेस वगैरे असेल, जे काही 2 दिवस अपघाताच्या मालिका किंवा रस्त्यांच्या बाबत जे चाललंय, वाहतूक कोंडी वगैरे वगैरे समस्या, त्याचा ते थोडासा ज्वालामुखीचा शरददादांच्या उद्रेक झालाय. ठीक आहे, पण यामध्ये पत्रकारांची कोणतीही चूक नव्हती. दादांनी देखील नीट समजून घ्यायला पाहिजे होतं. ठीक आहे, असो. आणि मग नंतर आता मी तुम्हाला अजून सांगतो काही गोष्ट. आम्ही ते मोबाईल वगैरे ते भरपूर चाललं होतं. दादा पण नंतर एकदम व्यवस्थित शांत झाले. पण ती जी महिला होती ना, का ती महिला बाजूला गेली आणि ती लोकांना फोन करत होती, साईड याला त्याला बोलत होती. आणि तिने ना अगोदर 5-6 लोक होती तिथं, थोड्याच वेळामध्ये जवळजवळ मला माझ्या अंदाजाप्रमाणे 20 तरी लोक असतील, ही 20 माणसं तिने बोलून घेतली. म्हणजे मग ही काय चाललंय बाबा? ती महिलेचा नक्की उद्देश काय होता? का ती महिला अशी का वागते? ती तिथं कामाला आहे का ती बॉस आहे की का ती हायवेच्या ऑथॉरिटीचे कोणतरी अधिकारी आहे का, नक्की समजतच नव्हतं. आणि ते बोलल्याच्या समोर आमदार साहेब आहेत, ते कसं बोललं पाहिजे, आपले वरिष्ठ अधिकारी बोलतायत, आपण काय केलं पाहिजे ते सगळं. म्हणजे ती अशी बोलत होती का पत्रकारांना आम्हाला तर बोललीच ती, परंतु ते आमदार साहेब बोलतात तरी बी तिथं चुकीचंच बोलत होती. जे गोष्ट जर अकलीचा भाग नसल्यासारखं, म्हणजे आमच्या रोजगाराचं काय, तर आमदार काय करणार त्याच्यामध्ये? टोल जर बंद ठेवला म्हणून काय यांचा रोजगार जाणार आहे का? यांचा जो करार असेल ते करारानुसार यांना पगार तर मिळणारच आहे ना. आणि तुम्ही तर, आणि ते म्हणत होते का, पहिली गोष्ट अशी का त्या डोंबरवाडी टोल नाक्यावर माझ्याकडे भरपूर तक्रारी यायच्या का तिथं दादागिरी केली जाते किंवा स्थानिक आहे आपण सांगितलं, म्हणजे स्थानिक आहे आपण म्हणत नाही की काही लोक काय वेगळं आधार कार्ड वगैरे येतात बाहेरचे, त्यांचं ठीक आहे, परंतु गाडी बी आपल्या जुन्नर तालुक्याची, आधार कार्ड बी आपलंच, आपण बी आपलेच, तरी पण लोकल सांगितलं का पुढे गेल्याच्या नंतर मेसेज येतो, अशा अनेक तक्रारी. आणि मी तिथं त्या ठिकाणी व्हिडिओ करत असताना एक खंडागळे म्हणून पिंपळगाव सिद्धनाथचे हॉटेल व्यावसायिक आहेत, त्यांनी सुद्धा आपल्याला सांगितलं का हे आम्ही स्थानिक सांगतो तरी हे टोल पाडतायत. म्हणजे हे नक्की कशाचा प्रकार चाललाय आणि यांच्या पाठीशी आहे कोण?
हे एवढे डेअरिंग करतात, हे पत्रकारांना, पत्रकारांचं जाऊ दे चला, परंतु आमदार आहेत, पुढं काहीतरी आहेत, त्यांना बी जुमानीत नाही. म्हणजे यांचे अधिकारी बोलतात ते बी यांना मान्य नाही. आणि हे समजा यांचा रोजगाराचा आणि त्या टोल नाक्याला बंद करण्याचा काही संबंध तसा पाहिलं तर, म्हणजे काही ती वसुली होती याच्यामध्ये यांना काही कमिशन आहे का? यांना काही कमिशन आहे का? समजा जे वसुली होती, जास्त वसुली करा लोकांकडून, मग तुम्हाला काय असं तरी काय असं काय आहे का? पण तुम्हाला म्हणजे आणि ठीक आहे ना, कुणाचा रोजगार काढायला ना आलेलं तिथं खरोखर रस्ता जर तो कामच त्याचं जवळजवळ वर्षभर तसंच चाललंय आणि तुम्ही त्याच्याकडून बेकायदेशीरपणे टोल करताय. आता सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काय विनाकारण रस्ते खचलेत, तिथं अजून दुसरा लेन करता आला असता, पण ठीक आहे, तो सरकारचा चुकीचा धोरण आहे. ते काय चाललंय सगळं जनतेचेच पैसे घ्यायचे, जनतेला दाखवायचे, इथं केलं तेच घ्यायचे, ठीक आहे. परंतु हे सगळं हे जे घडलंय हे घडायला तसं पाहिलं तर नव्हतं लागत. आणि जे पत्रकार आहेत सुरेश वाणी, त्यांची कोणती चूक नव्हती. खूपच म्हणजे म्हणजे त्यांचा चेहरा म्हणजे त्यांना जसं काय एवढं लोकांमध्ये अपमानित केलं ते चेहरा म्हणजे हे होता. पण मला तर असं रिक्वेस्ट आहे का शरददादांनी वगैरे त्यांना भेटलं पाहिजे का? खरं म्हणजे ती चूक होती शरददादांची, त्यांनी त्यांचं दिलगिरी त्यांच्याकडे व्यक्त केली पाहिजे. तो त्यांचा प्रश्न आहे. जे मला जे वाटतंय ते मी माझ्या मन मी मांडलेलं आहे का जिथं खरी वस्तुस्थिती काय. आणि जर ते जर आमदारांच्या समोर जर असं चाललंय, आमदाराच्या समोर व्हिडिओ काढत जसं काय कंपनीची लोक आहे, CCTV तुमचे अधिकारी आहे, सगळे आहेत, पत्रकार आहेत, म्हणजे एकदम आरोग्य. आणि त्या महिलेने सगळं झाल्यानंतर एवढी 20 लोक जमा केली, मग तिचं काय रोल होता? तिथं काय भांडणं करायचा रोल होता का? आणि मला अनेक काही लोकांनी सांगितलं का ही महिला जरा आरोगटच आहे आणि ही महिला लोकांशी बोलत नाही. आता मग मला सांगा का हे आमदारांचं का असं बोलतायत, हे लोकांसंग इथले असं बोलतात, मग यांच्या कोण नादी लागेल? ही महिला आहे, म्हणजे महिला कायला तुम्ही ठेवताय तिथं? म्हणजे काय ते दाखत म्हणजे माणूस काय म्हणतो का समोर महिला आहे कशाला वाद घालायचा, म्हणजे हे काही पण करू शकतात ना. आणि ती पोरं आहे ती गरीब गरीब म्हणत होते मागं काय काय आमचेच कार्यकर्ते, म्हणजे कार्यकर्ते म्हणजे आमचेच काही मित्रपरिवार होता राजकीय, ते म्हणत होते का ते गरीब आहेत असे तसे. आम्हाला तर त्यांची पद्धत आणि बोलण्याची पद्धत बघून गरीब काय ते वाटले नाही, वेगळीच पद्धत आहे राव, हे योग्य नाही, हे कर्मचारी बदलून टाका. असे जर वागणं असेल आणि जर चुकीचं वर्तणूक किंवा चुकीचं बोलणं, विषय एकाचा टार्गेट केल्यासारखं, म्हणजे यांच्या पाठीमागं कोण बॉस आहे हा देखील प्रश्न निर्माण होतोय. तर माझं म्हणजे व्हिडिओ करण्याचा उद्देश हा होता की या पाठीमागची स्टोरी काय होती, त्याच्यामध्ये ती महिला जी आहे ती आधी एक बोलली, नंतर नाटकं बोल पडली आणि परत ती नंतर रेंजवर आली. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा म्हणजे. आणि ते चुकीचा बळीचा बकरा झाले सुरेश वाणी, सगळं ते मडकं फुटलं ते त्यांच्या डोक्यावर फुटलं. तर तरी ठीक आहे, शरद दादा सोनवणे खूप चांगलं त्यांनी आता निर्णय घेतला. तो खरं म्हणजे टोल नाका बंदच पाहिजे होता.
तुम्ही जर कामं करताय आणि लोकांना सुविधा देत नाही, मग टोल कसा वसूल करता? हा तर प्रश्न आहे. आणि तो मॅनेजरच म्हटलाय तर शरददादांचं खरं मी अभिनंदन जे कौतुक करतो. दादा धन्यवाद दादा, तुम्ही रस्त्यावर उतरून तुम्ही तो टोल नाका बंद केला आणि लोकांचे जीव जाऊ नये म्हणून तुम्ही हे अधिकारी पण आणले. पण नक्की अजून एक माझ्या मनामध्ये प्रश्न आहे शरद दादा, मग आता हा जर कल्याणनगर हायवे जर सिमेंट कॉन्क्रीटचा होतोय, एक लेन होती म्हणून तुम्ही डुंबरवाडीचा टोल नाका बंद केला, अभिनंदन, खूप चांगली गोष्ट. तसाच नाशिक ते खेड हा जो हायवे आहे याच्यामध्ये बी तशीच परिस्थिती आहे. 2-3 वर्षापूर्वी केले रस्ते उकडून सिमेंट कॉन्क्रीट करून एक लेन चाललाय. मग असं असताना मग चाळकवाडीचा टोल नाका का बंद करत नाही? <laughs> तर ते त्यांनी ते ते केलं पाहिजे, कारण की एक न्याय इकडं आणि हा न्याय इकडं असं काही चालणार नाही. असो शरद दादा ते पण करते. आणि एक खरं म्हणजे सांगायची गोष्ट आहे का, तिथं चाळकवाडीमध्ये जरा बरी पद्धती, जर आपण गेलो तिथं सांगितलं लोकल आहे किंवा काय, तिथं नंबर प्लेट जरी पाहिली तरी ती लोक सोडतात. पण तसं हे डुंबरवाडीकडं होत नाही. हे पुढं गेलं आधी काहीच बोलती नाही हो, लोकल सांगितलं ना पुढं गेलं का आपलं डायरेक्ट पावती ते असे प्रकार आहेत कट झाल्याचे, टोल कट झाल्याचे हे होतात. तरी माझा शेवटचा प्रश्न शरद दादा तुम्हाला आहे, बघ इकडं पण पुणे ते सॉरी खेड ते सिन्नर म्हणजे पुणे नाशिक हायवे इकडं पण तेच चाललंय ना, तिकडं पण आपण योग्य न्याय दिला पाहिजे. तिकडं पण थोडे दिवस टोल हा बंद ठेवला पाहिजे अशी मला वाटतं. आणि कुणीही याबाबत गैरसमज करू नये. आणि शरददादांनी जे आपलं कार्य हातीशी घेतलेलं आहे ते त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आणि अतिशय योग्य ट्रॅकवर आहेत. आम्ही ज्यावेळी बोलतो होतो, भरपूर निधी आणला आहे, म्हणजे गावोगावीचं तिकडं आम्ही पिंपरी पेंढार वगैरे या परिसरात त्यांच्यासोबत होतो, त्यांनी सांगितलं भरपूर निधी आणला आहे आणि हळूहळू एकदम शिस्त लागू शकत नाही, शिस्त ही हळूहळू हळू ते लावणार आहे आणि लोकांचे जीव वाचावे यासाठी ते करत असलेले प्रयत्न वाखाणण्याजोगे आहेत. धन्यवाद शरददादा. आणि या व्हिडिओतून लोकांचा गैरसमज दूर होईल ही अपेक्षा. JUNNAR TIMES, Junnar.